यवतमाळातील पांढरकवडा येथे गोवंश तस्करी करणारे 6 ट्रक पोलिसांनी जप्त केल्याची घटना समोर आली आहे. पांढरकवडा पोलिसांनी कोंघारा गावाजवळील तिरंगा हॉटेलजवळ ही कारवाई केली. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरून 6 ट्रकमधून 47 गोवंशाची तस्करी तेलंगणामध्ये होत असताना पांढरकवडा पोलिसांनी हे 6 ट्रक ताब्यात घेतले. या 6 ट्रकसह 1,61,00,500 रुपयाचा मुद्देमाल हा पांढरकवडा पोलिसांनी जप्त केला आहे. या घटनेत एकूण 14 जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले. 14 आरोपी हे नागपूर, नागभीड, चंद्रपूर, पवनी, भंडारा, कामठी, अमरावती येथील रहिवासी आहेत. नॅशनल हायवे क्रमांक 44 वरून कोंघारा येथे अशोक लेलँड ट्रक व टाटा कंटेनरमधून गोवंश तस्करी होत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून पोलिसांनी ही कारवाई केली. यवतमाळ पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वंजन यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे व त्यांच्या पथकाने ही कारवाई केली.